अशी गावरान मस्ती.
हॅलो, अहो ते ग्रामसेवक नाही का भाऊसाहेब, ते म्हणत होते की तुमच्या विवाहाची नोंदच नाही झालेली अजून. ते म्हणत होते अर्ज आणि लग्नपत्रिका जमा करा. बरं, तुम्ही व्हॉट्सअपला टाका, मी प्रिंट काढून घेते. तसं आपल्याला ओरिजिनलच लागत होती, पण ते आता सापडत नाही ना. हां, तुम्ही व्हॉट्सअप करा, मी प्रिंट काढून घेते. बरं. आली आली. बरं झालं बाई, लवकर पाठवली यांनी पत्रिका. हे काय कार्यवाहक म्हणून ज्यांचं नाव टाकले ते तर खिशात हात घालून उभे होते आणि स्वागत उत्सुक. ते तर 2 तास लेट आले परत दुसऱ्या पंगतीला. नावं तरी कशाला टाकतात काय माहिती.
काय वहिनी, काय बघता?
माझ्या लग्नाची पत्रिका.
अयो, तुमचं लग्न ठरलं होय?
<laughs> हा.
कधी आहे?
हे काय पुढच्याच आठवड्यात.
अयो, आणि कोण आहे मध्यस्थी, कोण ठरवलं?
काय वाटतं तुम्हाला, कोण असन बरं?
100% ना बाळू भाऊने ठरवलं असं. त्याला लय केलंय, याचं लग्न तिच्याशी ठरव, तिचं लग्न याच्याशी ठरव.
<laughs> बरोबर बरोबर बरोबर, बाळूभाऊचे.
आणि चांगलं मोठा डीजे लावा बरं का.
हा हा, हा, लावते.
आम्ही मस्त असं नागिन डान्स करीन तुमच्या लग्नात.
हा ना, चालतंय चालतंय.
हा, आणि जेवायला आहे ना रसगुल्ले ठेवा, रसगुल्ले लय दिवस झाले खाल्लेच नाही.
बरं बरं बरं, अजून?
पनीरची भाजी, पुरी, मसाले भात आणि रसगुल्ले आणि मठ्ठा ठेवा प्यायला.
हा, बरं बरं. हा हा हा, चालतंय, ठेवते.
हा, आणि सरपंचाला सांगतो तुम्हाला गडंगनेर द्यायला.
हा.
अख्ख्या गावाला सरपंच गडंगनेर देते, तुम्हाला का नाही द्यायचे?
हा, देते ना मग.
शुक्रवार रविवार बघून गडंगनेर घेऊ, म्हणजे मटण खातोय.
बरं बरं बरं.
येऊ का?
हा हा, या. गंठन भाऊजी लयच भोळे राव तुम्ही, तुम्हाला चेष्टा पण कळत नाही. हॅलो भाऊसाहेब, आले का तुम्ही? बरं बरं, मी येते पत्रिका घेऊन. हा हा.
हा.
प्रेमे, अरे ते आपला ढाब्यावाला आला ना गुताडे.
कस काय रे?
कस काय? अरे ते उमेदवारांनी धाबा बुक केला होता, लोक खाल्ले पिल्ले, अरे त्यांचे बिल द्यायचेत ना अजून, बिलच पेंडिंग येतं, उमेदवार गेलाय पळून.
हा. अरे बा.
रिक्षावाल्याचे नाही, भोंगेवाल्याचे नाही, अरे तो फ्लेक्स प्रिंटिंग वाला, फ्लेक्स प्रिंटिंग वाला त्याने आता कर्ज काढले बाकीच्यांचे द्यायला.
हा. अरे कुठाने करत कशाला असे? आईला अवघड आहे भाऊ.
बाबा आपला नेत्यानी नड सुट्टीच करून टाक.
होय, खबर पोहोचली की नाही तुमच्यापर्यंत?
कसली खबर?
सुजाताबाईचं लग्न आहे ना?
हा,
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 लग्न आहे?
तिथं पैसे लग्न.
पुढच्या आठवड्यात लग्न आहे. मी पत्रिका बघून आलोय.
पत्रिका?
हा, बाळू भाऊनी जमवलंय, बाळू भाऊ हे संयोजक
हा.
हा,
आणि सरपंच प्रेक्षक आहे.
प्रेक्षक.
अरे मग आमचं नाव कुठे आहे?
तुमच्या आहेत ना व्यर्थ लुडबुड मध्ये. आमच्या आत्याच्या लग्नाला यायचं. हा, चिरंजीव कमलेश, चिरंजीव प्रेम.
मी सांगितलं त्यांना मोठा डीजे बीजे लावा, आपण मस्त नागिन डान्स करू कामले, नाही ते लिजिम.
तूच कर.
कमून.
नाच नाच, तूच नाच, तुला लय काम असतील ना आता.
हा, लय लागण्यात लय काम आहे अजून. मला ती हळद दळून आणायची, मग ते बाया बघायच्या त्या सई बाई ग बाई म्हणणार नाही ते हळद दळताना.
तूच पाठ करून ठेव ना, त्यांना बोलवायची गरज काय आहे?
ते बाया लागत आहेत कामल्या.
बांगड्या बिंगड्या भरायचा कार्यक्रम असून तूच आणायचे बांगड्या इकडून तिकडून होलसेल मधून, तूच भरायच्या, तेवढंच इन्कम होईल तुला.
हे मला सांगण्यापेक्षा तुम्ही अंमलात आणा ना, असे गावभर टुकारवाणी हिंडण्यापेक्षा चार पैसे भेटतील.
गरज काय आहे? आम्हाला करायचं.
तुला लय काम आहे, कशाला बसलेले लोड आहे तुला, जा भाऊ,
ते कसं बांगडेवाले भाभीच चालल्या तसं सगळे म्हणतील तुला बांगडेवाले भाभीच कामल्या.
ए तुझा रे
राव, कशाला सकाळ सकाळ डोकं
लग्नाला या बरं का, मी पत्रिका द्यायला सांगतो तुम्हाला.
हा हा येऊ हा हा.
आणि रसगुल्ले करणार आहेत लग्नात.
हा जा, आम्हाला नाही, आम्ही बघू काय करायचं.
येऊ मग. चांगले कपडे इस्त्री बिस्त्री करून ठेवा.
प्रेमे, अरे सुजाताबाईंनी ना असं नव्हतं होतं करायला राव. हा, तिला लग्न करायचंच होतं ना, आपण का मेलो होतं का?
हा ना राव कमले, मी पण तेच म्हणतोय राव, आपलं नाव आहे ना नवरदेवात पाहिजे होतं आणि टाकलंय कुठं तर व्यर्थ लुडबुड. काय तर म्हणणे चिरंजीव प्रेम आणि चिरंजीव कमलेश, इथं चाललाय ना आपला पार जीव.
लोकांना यायला लागले ना आपली क्यू.
हा ना.
अरे प्रसंग काय, आपण कविता करतोय काय? अरे आपलं सोड, मला तर आहे ना त्या चेअरमनचं टेन्शन येते, ते चेअरमनचं कसं होईल.
कमले, जर चेअरमनला हजर विवाह सोहळा माहिती जर नसेल ना तर आपलं कर्तव्य आहे त्यांना हे माहिती करणं.
हम्म. हा,
चला व्यर्थ लुडबुड हलवा आपलं अवजड बुड. चल.
चला.
आयला हे बाळ्या काय करते गाडी इथे? हे बाळ्या बी आहे ना नेहमी ते सुजाताबाईला चिकटलेलाच असतो. हा मी काही एवढे दिवस नुसतं पाणीच भरीत राहिलो का काय? कवा बघा कवा बघा आपण नसलं का ते सुजाताबाईच्याच घरी. अरे आता हे रिंग, आता हिला काय झालं फोन करायला? नेहमी सुजाताबाईकडे आला का हिचा फोन कुठं कॅमेरे लावले आहेत का काय केले काय कळा ना. हा काय म्हणते? आलो ना आलो, 10 मिनिटं फक्त बाहेर आलो तिथून मी तुझ्यापासून. अरे निघलोय बाबा, हा हा वळवलोय लगेच. तुला एक नुसतं कुठं गेले आणि काय झालं, एवढं काय अर्जंट काम असतं माझ्याकडे काय कळत नाही.
काय बाळू भाऊ?
काय रे?
अरे तू आहे ना अख्ख्या गावाचे लग्न जमवतो, गावाचे काय जिल्ह्याचे जमवतो, माझं जमवून कधीतरी.
तुझं लग्न?
आयलं ते बरं आहे तुझं, सबको बाटता आणि मेरे को दाटता.
काय करतो आता थोड्यासाठी लग्न?
बघ ना एखादी पोरगी चांगली 35-36 वर्षाची असेल तरी जमून.
मग कुठं बघू मी?
ते तुझा प्रश्न राहिला. माझ्या लग्नात आहे ना मी तुला सत्कार करीन, पाची पोशाख करीन आणि पत्रिकेत नाव लिहीन सूत्रधार म्हणून.
सूत्रधार?
हा.
पत्रिकेत काय सूत्रधार नाव असतं काय?
मग काहीतरी लिहिन, कुठं तरी लिहिन राव तुमच्या विशेष आशीर्वादाने.
ए भाऊ, मला ते काम नाही जमत, मला ते चेअरमनचे ते सरपंच तिकडे जावं लागत आहे सारखं सारखं.
हा मग जाते आता बघायची पोरगी, मी थोडी म्हणतो 24 तास भर.
मला बाहेर गावात जावं लागन बघायला, येतच कुठं बघू तुला सोनेवाडीत.
मग पाहुण्या रावळ्यांना फोन करायचे, फोटो बिटो व्हॉट्सअपला मागून घ्यायचे.
आपल्याला नाही टाइम भाऊ, उगाच नको तू डोकं खाऊ.
व्हॉट्सअपला सोपं आहे, फोटो ते बायोडाटा मागून घ्यायचा. आपल्याला बायोडाटाची गरज नाही, फोटो आवडला तरी लगेच डन करून टाकू.
मला टाइम नाही, मला उठलं का कामाला जावं लागत आहे आणि परत आलं का झोपावं लागत आहे.
मग झोपायच्या आधी बघ ना स्थळ.
तू का म्हणून डोकं खातो? मला नाही बघायचं तुला स्थळ.
बघणार तू सगळ्यांचं जुळवतो, माझं जुळव ना.
नाही नाही, मी त्या धंदा सोडून दिला जुळाजुळीचा, अंगलट येतो कधी कधी, आपल्याला नाही जुळायचं भाऊ.
अरे पुण्यच काम करीत जा राव बाळू भाऊ.
तुला सांगितलं बरं का घंटे नाही म्हणून, उगाच नको डोकं खाऊ मातो.
हा वय तू बघितली असती एखादी.
हा जाय बाबा, तू नको डोकं खाऊ.
ऐक ना बाळू भाऊ, एखादी बघ ना राव.
अरे एखादी काय कुठं ते काय रोडवर पडली का बघायला? तू जा भाऊ.
ऐक ना ए,
अरे घंट्या तू जाय ना बाबा, तू कमन माया माग लागला राव.
अरे भेटली तर बघ ना बाळू भाऊ. ए अरे बाळू भाऊ.
आईला या घंट्याचे काय माग लागला यो माया.
इकडे थांबा थांबा थांबा,
हो बाळू भाऊ, हॅलो बाळू भाऊ, हे काम करणार आहे आमचं, तुम्हीच करू शकता बाळू भाऊ.
काय झालं? काय?
अख्ख्या गावात कुणीच नाही, आमचं काम तुम्हीच मार्गी लावू शकता.
अरे काम काय ते सांगा ना बाबा. हो.
सांगतो ना सांगतो ना, थांबा.
बाळू भाऊ, बाळू भाऊ,
इकडे बघा ना बाळू भाऊ, जसं तुम्ही लोकांचं जमवता ना तसं आमचं जमा ना बाळू भाऊ.
हा
बाळू भाऊ, जमवा ना, जमवा ना. हो.
अरे काय झालं राव या गावाला, जे ते उठसूट पळत आहे माया माग, आमचा जमा आमचा जमा. अरे मग आज एकदम उशिरा जमलाय, मी कुठं लोकांच्या कोणाचं जमू राव?
तुमचं जमू द्या, आमचं वय झालं बाळू भाऊ, आमचा विचार करा थोडा आता.
करा ना, करा ना, विचार करा ना, जमवा.
म्हणजे जमायचं म्हणताय तुम्ही?
हा
हा हा, काय?
एक काम करा, तुमचं उद्याची उद्या जमितो, उद्याच पोरगी आणतो आणि उद्याच लग्न करतो. तुम्ही असे नवे चकफक कपडे घाला आणि लगेच मला उद्या भेटा. आता मला जाऊ दे.
चालतंय
येस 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 येस
नक्की हा.
नक्की.
बाळू भाऊ,
आईला.
आपलं काम झालं.
मला चांगलं मग अशी सुजाताबाईच्या घरी चाललो होतो तर घरी फोन करून बोलून घेतलंय, फळीवरचा डाबा काढून द्या. फळीवरचा डाबा उतरून द्यायला चेअरमन राहिलेत आता. असेच घर कामाला गडी ठेवा मला मला सगळीकडे.
हा तुम्ही काढा, घरावरचे आहेत ना ते बरण्या काढा, डबे काढा, इथे तुमचं रॅक चालले घेऊन लोक.
काय रे,
मग काय तर
आमची रॅक घेऊन चालले?
आणि मग
कोणाची एवढी हिंमत आहे आमची रॅक न्यायची?
हिम्मत, अहो भर मंडपातून तुमच्या सुजाताबाईला घेऊन गेलेत लोक.
हा बहारो फूल बरसाओ ऐवजी तुम्ही ना जा मुली जा दिल्या घरी सुखी राहा हे गाणं म्हणा.
अरे कोणाचा मंडप आणि कोणाचं वराड, त्या मंडपाचे बांबू असेच वराडाच्या अंगावर फेकून देईन, अंगावर डुकरावानी असं वराड बांधून मळ्यात नेऊन टाकीन.
हा हा
सोपं काम नाही चेअरमॅनच.
अरे 12 गाड्याची धाड धाड आणि चेअरमनची फाड फाड सण व्हायची नाही त्यांना. असे डोकरवानी बांधित असतो मी. मला सांग फक्त काय झालंय.
अहो काय झाले चेअरमन, त्या बाळू भाऊने सुजाताबाईचं लग्न जमवलंय.
बाळूनी?
हा, सरपंच आहेत ना प्रेषक हे, त्याच्यानंतर यो बाळू भाऊ संयोजक, गंठ्या कार्यवाहक, आम्हाला व्यर्थ लुडबुड, हे सगळं ठरलेलं आहे.
त्या त्या बाळ्याच्या त्या सुजाताबाईचं दुसरीकडे लग्न जमितो आणि आम्ही काय मेलो होतो काय?
अहो पार पत्रिका बित्रिका छापल्यात.
अरे पत्रिका सकट छापल्या.
मग
अरे त्या सुजाताबाईचं जमवायचंच होतं प्रेम आहे. हा? तर मग गावात माझ्यासारखा राजबिंडा एकदम असा हौशी देखना तरुण सोडून हा? कशाला याला मी जर काही बोललो तर याला खोकला यायलाच पाहिजे का रे? हा, याच्या दोन कानसळ थांबले पाहिजे. प्रेम आहे, तू पहिले एक दांडक काढ त्या बाळ्याच्या नाडक्या गुडघ्यापासून अशा साळायच्या असं हेबार हाणायचं त्या बाळ्याला.
हा हा,
चला कुठे तो बाळ्या दाखवा.
चला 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 लवकर.
अरे बाळू, ते बैल झोपीचा बैलगाडीला कधी फार फुरफुर करायला लागले मालकोर रस्ते.
जास्त दिवस बांधिला का असंच होतं. आता त्यांना गाडीला दामटीतो चांगलं.
चांगलं हे कर जरा त्यांना.
अ बाळ्या,
काय झालं?
लगेच कुठं थांबा ना.
लय शहाणा झाला काय तू? लोकांचे लग्न जमितो
म्हणजे तुमचं जमायचं का? अहो अख्ख्या गावाच्या जमून जमून कटाळलो, आता तुमचं जमितो चेअरमन. बरं झालं तुम्हीच राहिले.
आमचे लग्न याच्यावर दोन फटके टाकू काय सरपंच?
अरे झालंय काय नेमकं?
काय सांगायचं सरपंच तुम्हाला, धीरे काठी इकडे या अख्ख्या गावाचं जमवायला लागलाय.
अच्छा म्हणजे तुमचा जमायचं होय. आता साऱ्या गावाचं जमिलं, आता तुम्हीच राहिले, तुमचं जमितो.
बघा सरपंच एवढा मोठा झाला, माझं जमायला लागलाय, माझा जमायला लागला.
किसान सारे झाले
अरे कमून मार राहिले?
याचा बेत बघायचा.
इथे गोळा, काल नको याचा टाव पडतोळा.
बाळ्या बाळ्या थांब,
कमून अरे कमून
गडबड घोटाळा करत्यात शाळा, गावातल्या दोस्तीचा सांगच निराळा.
बाळ्या तू कुठे पळ, सोडित नसतो चेअरमन तुला. थांब आता
अरे कमून मारित अरे त्याला. अरे अरे एक तर पळता येत नाही मला.
करत्यात खोडण भरत्यात कार्या, अंगावर आल्यावर मारत्यात उड्या. काळीच सशाच भिडत्यात वाघाला, सांगत्यात शाबाशी खाऊन
बाळ्या, सोडित नसतो तुला, गोट्याच खाली पाडितो आता.
अरे तुम्ही तरी ऐका राव माझं.
टोला. लागत नाही यांच्या कुणी नादी, आतून फटके वरून खादी.
बाळ्या थांब, आज तुला सरनावच घालितो, सोडित नसतो तुला, तो सरस भेटितो.
अशी ही अशी यांची अजब दोस्ती,
चेअरमन सरपंच,
अशी गावरान मस्ती.
काय चाललंय काय तुमचं हे सरान काय लाकडं काय कमून त्या बाळाच्या मागे लागले तुम्ही?
अ बाळ्याला सोडित नसतो. तुमचा सालगडी आहे ना तो, गावात लग्न जमायला लागलाय, सुजाताबाईचं लग्न जमिलंय त्यांनी, आम्ही असतानी बाळ्यानी.
हा बाळ्याने बाळ्याने खरे कमून लग्न जमित त्यांचे?
अबा त्या
हा त्या चेअरमनचं आपलं त्या सुजाताबाईचं.
कोणाचं आणि कोणी जमिलंय मला काय माहित नाही राव सरपंच.
नीट नीट याला विचारा, यांनी जमिलेले. अबा सरणाला लाकडं गोळा करीतो, याच्या आज फुकूनच टाकीतो, याला फुकून टाकणार यार.
कोणाचं आम्ही काय केलंय मग?
अरे बाळा भाऊ कवर स्वाद आहे तुला, माझ जमतो का नाही लग्न?
हा बाबा का
मला नाही जमायचं कोणाचं.
अरे झालं काय मला सांगता का नाही नेमकं काय झालंय मला सांगा.
अहो ह्यो लग्न जमायचा धंदा चालू केलाय, सुजाताबाईचं लग्न जमिलंय.
अहो मी कोणाचंच नाही जमिलं राव सरपंच.
तुम्हाला कोणी सांगितलं?
मला गंठ्यांचा.
अहो, आम्ही काय मनाचं डायरेक्ट काय नाही सांगितलं.
मग?
आम्हाला गंठ्यान जे सांगितलं आम्ही तेच सांगितलं.
होय रे गंठ्या?
आणि मग मी थोडी मानाने सांगितलं, सुजाताबाईंनी जे सांगितलं मी तेच सांगितलं.
सुजाताबाई काय स्वतःच्या तोंडाने म्हणल्या?
स्वतःच्या खाजगी तोंडाने म्हणल्या त्या.
काय?
माझं लग्न आहे आता 8 दिवसांनी आणि बाळू भाऊन लग्न जमवलं आणि मला पत्रिका बी दाखवली, मी पत्रिका वाचली.
वफा न रासाई तुझे वो हर जाई, वफा न रासाई तेरी बेवफाई को भुला ना सकेंगे, चाहेंगे तो फिर कभी मुस्कुरा ना सकेंगे, तुझको तो मिल गया यार अपना, इश्क ना करना, इश्क ना करना.
काय झालं चेअरमन, गाणे काऊन गाताय?
तर गाणे नाही गाऊ तर काय करू सुजाताबाई आम्ही? तुम्ही अशा पार काळजाच्या आमच्या ठिकऱ्या ठिकऱ्या करून टाकल्या, पार काळीज तोडून टाकलं आमचं.
पण काय झालंय?
काय झालं आता? तुम्ही तर पार लग्न करायला निघले ना, अजून विचारता काय झालं?
हाय का, गंठन भाऊजींनी सांगितलं ना तुम्हाला?
हा, गंठ्यांनी सांगू नाही तर कोणी सांगू, पण हाय की नाही खरं ते सांगा.
अहो नाही, मी त्यांची चेष्टा करत होते.
म्हणजे गंठ्याची तुम्ही चेष्टा केली?
हा, मी कशाला डबल डबल लग्न करू?
म्हणजे बाळून तुमचं लग्न जमवलेलं नाही?
नाही.
म्हणजे तुम्ही लग्न करीतच नाहीये?
नाही.
अरे वा वा वा, मग कस अग झन्ना नल काळजा मंदी.